नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.
जुन्या नाशिकच्या ऐतिहासिक रस्त्यांवर शनिवारी सायंकाळी खाकी वर्दीचा महामेळावा पाहायला मिळाला. आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी भद्रकाली आणि सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रूट मार्चचं आयोजन केलं होतं. या शक्ती प्रदर्शनामध्ये सुमारे 70हून अधिक अधिकारी आणि 400हून अधिक पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. त्यांच्यासोबत राज्य राखीव दलाचे 100 जवान, दंगल नियंत्रण पथकाचे 30 जवान, जलद प्रतिसाद पथकाची एक तुकडी, हा स्ट्रायकिंग फोर्स आणि 200 होमगार्ड यांचाही समावेश होता. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या रूट मार्चमध्ये सहाय्यक आयुक्त नितीन जाधव, पद्मजा बढे, पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, सुरेश आव्हाड, मधुकर कड आदी मान्यवर उपस्थित होते. फुले मंडई येथून सुरू झालेले हे संचलन फाळके रोड, चौक मंडई, बागवानपुरा, गधडा, शिवाजी चौक, आझाद चौक, चव्हाटा, बुधवारपेठ, काजीपुरा, कोकणीपुरा, खडकाळी, शहीद अब्दुल हमीद चौक, भद्रकाली बाजार, बादशाही कॉर्नर मार्गे गाडगे महाराज चौकामध्ये संपले. यावेळी पोलिसांनी विविध ठिकाणी उद्घोषणा देऊन नागरिकांना शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं आवाहन केलंय. सर्व सण उत्सव शांततेत पार पडावेत आणि कोठेही कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दलानं कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. पोलिसांच्या या रूट मार्चमुळे जुन्या नाशिकमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून गुन्हेगारांना पोलिसांचा इशारा पोहोचलाय.
आज रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये आगामी जुलूस मिरवणूक तसेच गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक याच्या अनुषंगाने रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चमध्ये सुमारे 500हून जास्त अधिकारी अंमलदार हजर होते, तसेच वाहने त्याच्यामध्ये सहभागी होते. या पूर्ण मार्गावरती CCTV लावण्यात आलेले आहेत. जुलूसचा मार्ग तसेच विसर्जन मार्ग दोन्ही मार्ग CCTVने कव्हर करण्यात आलेले आहेत. बंदोबस्तासाठी SRPFचे 3 प्लाटून देखील रूट मार्चला हजर होते. RCP तसेच एकूण 10 स्ट्रायकिंग फोर्स त्याच्यामध्ये समाविष्ट होते. होमगार्ड तसेच स्थानिक अधिकारी अंमलदार देखील हजर होते. एकूण 500 अधिकारी अंमलदार यांचा रूट मार्च झालेला आहे. सर्वांना ब्रीफिंग करण्यात आलेलं आहे आणि बंदोबस्ताची तयारी पूर्ण झालेली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.